साध्या भोळ्या महिला अंधश्रद्धेच्या मागे लागतात म्हणून आपण मागे आहोत. आज आपल्याला सावित्रीबाई फुले, तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगेबाबा यांचे विचार अंगीकारणे आवश्यक आहे. काळ बदलतो, माणूस बदलतो, पण संत विचार बदलत नाहीत, असे प्रतिपादन सप्तखंजुरी वादक इंजिनियर पवनपाल दवंडे महाराज यांनी केले. शेगाव पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनाचे औचित्य साधून 26 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजता गांधी चौक येथे आयोजित कार्यक्रमाप्रसंगी सप्तखंजुरी कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन करताना ते बोलत होते. समाजात आज देखील अशी व्यक्तिमत्व आहेत जी आपण समाजाचे काही देणे लागतो या विचाराने प्रेरित होऊन विविध क्षेत्रात तसेच समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वाचा गौरव व्हावा या हेतूने शेगाव पत्रकार संघाच्या वतीने त्यांना गौरविण्यात आले. यावेळी कुणबी समाज विकास मंडळाचे अध्यक्ष ज्येष्ठ समाजसेवक दयाराम भाऊ वानखडे, माळी समाजाचे ज्येष्ठ व्यक्तिमत्व तथा माजी नगराध्यक्ष साहेबरावजी कलोरे, दारुम उलूम इंडिया ए सुन्नत संस्थापक अध्यक्ष मुफ्ती मोहम्मद अनिसुद्दीन अशरफी, बहुजन समाजातून आम्रपाली बुद्ध विहार समिती अध्यक्ष रवींद्रजी शेगावकर, शेगाव बालाजी संस्थानचे कोषाध्यक्ष जगदीश नारनोलिया, तर शोध पत्रकारिता पुरस्कार पत्रकार नानाराव पाटील यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पत्रकार सतीश अग्रवाल, रवी शेगावकर, राजवर्धन शेगावकर, अमर बोरसे, शेगाव प्रेस क्लब अध्यक्ष बालू मिश्रा, उमेश शिरसाट, नितीन घरडे, ज्ञानेश्वर ताकोते, ललित देवपुजारी आदींनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
जेलात गेला, त्याची आजही घरोघरी पूजा होऊन राहिली. आणि आता 2-4 वर्ष अगोदर 2-3 महाराज जेलात गेले, लोकांना त्याचे फोटो घरातून काढले आणि रस्त्यावर आणून जाळले. हे मी नाही सांगत, एक माणूस इतका हुशार, त्या महाराजची आंघोळ करून दिली. बरं, आंघोळ करून द्या तर पाण्यानं करून द्या कधी, त्यानं दह्या दुधानं त्याची आंघोळ करून दिली आणि त्याच्या आंघोळीचं पाणी कटोऱ्यात जमा केलं. बंद्या गावात फिरला वाटत चमच्यानं, घ्या महाराजचं तीर्थ, घ्या महाराजचं तीर्थ, घ्या महाराजचं तीर्थ. खतरनाक आहे. 8व्या दिवशी माया धिंगाणा होता त्या गावात. मी गेलो कार्यक्रमाला, मले म्हणे महाराज हात पुढं करा. मी हात पुढं केला, मला म्हणे घ्या तीर्थ. मी म्हटलं कायचं तीर्थ? म्हणे आम्ही आमच्या महाराजची आंघोळ करून दिली, दया दुधानं केली, त्याच्या आंघोळीचं पाणी कटोऱ्यात जमा केलं, बंद्या गावात वाटलं, आता तुम्हीच राहिले, तुम्ही घ्या. कार्यक्रम करायला गेलो, तीर्थ हाती देऊन राहिला तो. मी म्हटलं मला नाही पाहिजे कोणतं तीर्थ न फिरतं. तो म्हणे काऊन? म्हटलं समजा जर आंघोळ करता करता त्या महाराजना जर तीर्थात तीर्थ दिले ते केवढी आपण
तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं.
इथं हे नाही पाहिजे का, इथं विचार कोणते आहे? आज सावधान व्हावं लागन आपल्याला. म्हणून हात जोडून प्रार्थना करतो मी का अंधश्रद्धा, बुवाबाजी, कर्मकांड आपल्या डोक्यातून काढा लागन आज, खरंच काढा लागन.